आज आपण वाटणाचा Instant Masala कसा तयार करायचा ते बघूया, ज्याच्याने वाटण तयार करण्याची गरज पडणार नाही. या मसाल्यानेच वाटणाची भाजी आपण बनवू शकतो. त्याच्यासाठी मी इथे 1 वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहेत, नंतर अर्धी वाटी इथे धने घेतलेले आहेत, नंतर अर्धी वाटी इथे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, नंतर पाव वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत, नंतर लाल तिखट आणि बॅडगी मिरची पावडर घेतलेली आहे. बॅडगी मिरची पावडर कलरसाठी घेतलेली आहे 3 चमचे. लाल तिखट तुम्ही तिखट ज्याप्रमाणे हवं त्याप्रमाणे त्याचं प्रमाण घेऊ शकता. नंतर 2 चमचे डाळीचं पीठ, 1 चमचाभर आमचूर पावडर, नंतर 1 चमचाभर ओवा घ्यायचा आहे आणि 1 चमचाभर जिरं घ्यायचं आहे. हे तर लागणारच आहे, पण यामध्ये अजून आपण 2 चमचे कसुरी मेथीही घालायची आहे, त्याच्याने पण एक छान टेस्ट येते. त्यामुळे 2 चमचे इथे कसुरी मेथी घेतलेली आहे. आता इथे 1 चमचा हे घ्यायचंच आहे, याच्याबरोबर अजून 1 चमचाभर मी इथे हळद, 1 चमचाभर हिंग आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. हेही आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. आता सर्वात प्रथम काय करायचं, पॅनमध्ये शेंगदाणे घ्यायचे आणि ते छान खरपूस भाजून घ्यायचं, व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. हा मसाला जो Instant बनवतोय ना आपण, तो तुम्ही कोरड्या भाज्या, नंतर पातळ रस्सा भाजी, त्यासाठी अगदी पटकन झटकीपट आपण हा मसाला टाकून बनवू शकतो भाज्या. अप्रतिम भाज्यांची चव येते. आता हे दाणे एका बाउलमध्ये काढून खोबरंही सेम तसंच भाजून घ्यायचं. छान कलर चेंज होईपर्यंत आपल्याला खरपूस असं व्यवस्थित खोबरं भाजून घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेम ठेवायची, म्हणजे एकदम असं जळत नाही, छान खरपूस भाजलं जातं. हे बघा, आता हे खोबरंही आपण त्याच बाउलमध्ये काढून घेऊयात. खोबरं भाजून झालं ना की मग ह्याच्यामध्ये आपण धने घालून घ्यायचे. धने 1-2 मिनटं छान परतून घ्यायचे ह्याच्यामध्ये घालून. त्याच पॅनमध्ये आपण सगळं भाजून घ्यायचं आहे. तर धने छान 2 मिनटं परतून झाले ना की मग ह्याच्यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट्स घालायचे, कारण की धने जरा भाजायला वेळ लागतो. त्यामुळे धने भाजून झाले की मग ह्याच्यातच आपले पांढरे तीळ जे आहेत ते घालून घ्यायचे लगेचच. आणि मग ह्याच्यामध्ये जिरं आणि ओवा जो आहे तोही घालून घ्यायचा लगेच. आणि पुन्हा मग 1-2 ते 5 मिनटं छान खरपूस भाजून घ्यायचं. हा मसाला तुम्हाला 1 महिनाभर टिकतो. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तर 2 ते 3 महिनेसुद्धा टिकू शकतो. हे बघा, आता छान व्यवस्थित सगळं हे एकत्र करून पुन्हा छान असं भाजून घ्यायचं. जरा थोडासा कलर चेंज झाला पाहिजे तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हे बघा, इथं आता कलर इथे चेंज झाला. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, आपण जे डाळीचं पीठ घेतलेलं आहे ना 2 चमचे, ते घालून घ्यायचं आणि कसुरी मेथी आहे ना तीही घालून घ्यायची, म्हणजे त्याचा पण कच्चेपणा निघून जाईल. आता पुन्हा एकदा 2 ते 3 मिनटं छान एकजीव होऊन डाळीचं पीठही छान भाजलं गेलं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं. ह्याच्याने काय होतं, डाळीच्या पिठाने आणि तिळाने एकदम घट्टपणा येतो रस्सा भाजीला वगैरे, त्यामुळे हे आवर्जून घालायचं.
आता हे भाजून झाल्यानंतर हेही त्या बाऊलमध्ये काढून घ्यायचं. हे सगळं बाऊलमध्ये काढून झाल्यानंतर खूप गरम असतं, त्यामुळे लगेचच मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं नाही, आधी व्यवस्थित छान हलवून घ्यायचं. लगेचच मसालेसुद्धा बाकीचे घालायचे नाहीत, कारण की काय होतं, गरम असेल तर ह्याला वाफ धरणार, पाणी सुटणार आणि मग मसाला खराब होणार. त्यामुळे हे पूर्णपणे गार होऊन द्यायचं. हे बघा, हे पूर्ण गार झाल्यानंतर मग ह्याच्यामध्ये आपण बाकीचे जे मसाले आहेत ते घालून मिक्सरमधून काढून घेऊयात. आता इथे जे राहिलेले मसाले आहेत त्यामध्येही लाल तिखट आहे, हे चवीप्रमाणे तुम्ही घाला. तुम्हाला तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही जास्तही लाल तिखट ह्याच्यामध्ये घालू शकता. नंतर ही बॅडगी मिरची पावडर आहे, ज्याच्याने आपल्या भाज्यांना, रसाभाज्यांना कलर खूप सुरेख येईल त्यामुळे. नंतर इथे आपण आमचूर पावडर घालतोय, ज्याच्याने काय होईल, एक आंबटपणा छान येईल त्या आपल्या मसाल्याला. आणि ह्या तिन्ही गोष्टी, ज्या हिंग आहे त्याने खूप छान असा सुवास येतो, हळद तर आपल्याला लागतेच मसाल्यामध्ये, आणि मीठ थोडं कमी घालायचं, पूर्ण असं भरपूर मीठ घालायचं नाही, कारण की आपण भाज्या बनवतो ना तेव्हासुद्धा आपण मीठ घालतो, त्यामुळे मीठ थोडं कमी घ्यायचं. व्यवस्थित छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मग हे मिक्सरमधून आपण बारीक करून घ्यायचं. खूप जास्त पावडर अशी म्हणजे तेल सुटेपर्यंत नाही बारीक करायचं, थोडंसं दरदरीत असंच बारीक करून घ्यायचं. हे बघा, आता मी मिक्सरचं जे छोटं छोटं भांडं आहे ना त्याच्यामधून हे बारीक करून घेते. आता तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं. छान असा मसाला तयार होतो. तुम्ही Instant अगदी सकाळ सकाळी जरी म्हटलात ना तरी पटकन वाटाणाची भाजीसुद्धा बनवू शकता. हेच भिजवायचं. तुम्ही वांग्याची भाजी भरलेली तुम्ही बनवलीत ना, भरली वांगी, तीसुद्धा अगदी अप्रतिम होतात त्याच्याने. तुम्हाला Recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीही नक्की एकदा बनवून बघा. आणि Recipe आवडली असेल ना तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छान छान Simple रेसिपीज मी माझ्या चॅनलवर घेऊन येत असते. आणि तुम्हाला ही Recipe आवडली असेल तर कमेंट नक्की करा. तुमची कमेंट आली ना की मला खूप छान वाटतं आणि नवनवीन Recipe आणायला छान उत्साह निर्माण होतो. हे बघा, आता ही भाजी तयार आहे, हा मसाला तयार झाल्यानंतर आता मी इथे भेंडीची भाजी बनवलेली आहे. मी काही नाही, तेल घातले आणि थोडंसं मोहरी घातली आणि लगेचच भेंडी घालून ह्याच्यावरती हा मसाला घालून घेतला. बाकी काही घालण्याची गरज नाही, कुठलाही मसाला घालण्याची गरज नाही, हळद वगैरे काहीही घालण्याची गरज नाही. नुसताच मसाला घालून घेतला आणि व्यवस्थित भेंडीची भाजी तयार झाली. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. बाय.